<clears throat> राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025 टार्गेट सप्टेंबर 28 तारीख 2025च्या एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आपण सगळेजण आता एक्झॅक्ट तयारीला सुरुवात केलेली असावी, कारण फॉर्म भरलाय तर तयारीला सुरुवात करावीच लागेल. आणि आपण ह्या परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं तयारी करताना आत्ता एक्झॅक्टली पुढच्या 4-4.5 महिन्यामध्ये आपल्याकडं काय नेमकं एक्झॅक्टली ऑब्जेक्टिव्ह आहे, आपण कोणत्या डायरेक्शनमध्ये प्रिपरेशन करतोय, आपण कोणत्या विषयाला कसं वेटेज दिलं पाहिजे आणि त्यातल्या त्यात राज्यघटनेचं काय विशेष आहे ते आपण आजच्या लेक्चरमध्ये जाणून घेणार आहोत. प्रथम आपल्या सगळ्यांचं pera instituteच्या आपल्या ॲपमध्ये आणि यूट्यूबवर आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर जाणून घेऊयात आज राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेसाठी काय काय एक्झॅक्टली पुढे प्रिपरेशन चाललंय, त्या डायरेक्शनमध्ये आपल्याला काय काय जाणून घेणं अत्यावश्यक आहे, आपली तयारी कुठंपर्यंत पोहोचली आहे, कशाप्रमाणे पुढे जायचं आहे. टार्गेट आपलं सगळ्यांचं क्लिअर आहे, सप्टेंबर मधली पूर्वपरीक्षा आणि त्या सप्टेंबरच्या पूर्वपरीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आत्ता बेंचमार्क आहे ते म्हणजे राज्यघटना. राज्यघटना का त्याबद्दलही 2 मिनिटात मी सांगतोय, पण एक एक विषयावर शोधून शोधून काम करणं रिक्वायर्ड आहे या ठिकाणी, कारण आपण इन जनरल जेव्हा प्रिलिम्सकडे बघतो तेव्हा आत्ता एक एक विषय हा निर्णायक भूमिका बजावताना दिसतो. ह्या महासागरात डायरेक्टली उडी मारल्यानंतर एक्झॅक्ट आपल्याला अचिव्हमेंट काय करायचंय हे समजत नाही, पण ते समजून घ्यायचं झालं तर आपल्याला विशेष काही गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल. म्हणून राज्यसेवा पूर्व परीक्षा या पॉईंट ऑफ व्ह्यूनं काम करताना आपल्याला एक एक विषयावर special strategy, special target, special topic, special marks याबद्दल मायक्रो अनालिसिस असेल तर काम कमी वेळामध्ये होतं आणि जास्तीत जास्त वेळेला करता येतं आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये लास्ट अटेम्प्ट समजून अभ्यास करणं आणि रिझल्ट घेणं पॉसिबल आहे. आपल्या सगळ्याला माहिती आहे आत्ता राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी ड्युरेशन बाकी आहे 4 महिन्याचा. तर 4 महिन्यामध्ये आपण फक्त रीडिंग करणार का, आपल्या अभ्यासालाच पुढे फोकस करणार का, तर हे चुकीचं आहे. आपल्याकडं दिसतो तो मे महिना, जून महिना, जुलै आणि ऑगस्ट, म्हणून मी तुम्हाला इथं उल्लेख केलेला आहे 4 महिन्याचा. सप्टेंबर महिना आहे, पण सप्टेंबरची जी एक्झाम आहे त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपला रिझर्व्ह महिना 20-25 दिवस मिळतात, तो रिझर्व्ह टाइम ठेवून प्रिपेअर करणे आहे. 1 मंथ बिफोर हे मी नेहमी सांगत आलोय. आत्ता आपल्याकडं आजूबाजूला आसपास समोर हा आपला टार्गेट दिसतो 28 मे आणि टार्गेट आहे 28 सप्टेंबर.
तर हे एकूणच आपल्याकडे 5 महिने आहेत. त्या 5 महिन्यातले आपण 4 महिने यूज करणार आहोत. 28 मे ते जून, जून ते जुलै, जुलै ते ऑगस्ट, याप्रमाणे 28 मे ते 28 ऑगस्ट या टार्गेटनुसार आपला अभ्यासक्रम पूर्ण झाला, म्हणजे तुमची तयारी पूर्ण झाली तर परफेक्टली तुम्ही राज्यसेवा प्रिलिम्सला तयार आहात आणि तुमचा रिझल्ट येईल एवढी तुमची गुणवत्ता मागील वर्षाच्या पेपरचा मेरिट बघितला असता तुम्ही ते अचीव्ह करू शकता, या लेवलला पोहोचलात असं म्हणायला स्कोप राहतो. 28 ऑगस्ट पूर्वी तुम्ही प्रिपरेशन फिनिश करणं एक्सपेक्टेड आहे. त्यानंतर पुढे आपल्याकडे ड्युरेशन राहतो 28 ऑगस्ट ते 28 सप्टेंबर, हा एक महिन्याचा वेळ राहतो जो स्पेशल रिव्हिजन साठीचा स्पेशल टाइम आहे. आणि या सगळ्यासाठी गरज आहे ते आत्ता इथं प्रिपरेशन करण्याची. अभ्यास पुढच्या 2 महिन्यामध्ये म्हणजेच मे आणि जून या महिन्यामध्ये आपल्या अभ्यासाची तयारी होणं आवश्यक आहे. आपलं प्रिपरेशन या डायरेक्शनमध्ये कंप्लीट होणं एक्सपेक्टेड आहे आणि त्यासाठी आपण पुढे रिव्हिजन करणं हे त्यानंतरचा मेन ऑब्जेक्टिव्ह असणार आहे. म्हणून 2 महिन्यात रिडिंग करायचं आहे. काय रिडिंग करायचं आहे, कसं रिडिंग करायचं आहे हे मी पुढे सांगतोय. पण 2 महिन्यात आपण काही विषय कंप्लीट करण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं प्रिपरेशन होणं एक्सपेक्टेड आहे. त्यानंतर पुढे आपल्याला 1 महिना रिव्हिजनला मिळेल, कोणता? जुलै. 1 महिना रिव्हिजनला मिळेल ऑगस्ट. जुलै आणि ऑगस्ट एक एक महिना रिव्हिजन करणार, 2 महिना रिडिंग, 1 महिना रिव्हिजन, 1 महिना रिव्हिजन, असे एकूण 4 महिने आपलं हे प्रिपरेशन असेल. आणि 1 मंथ रिझर्व सप्टेंबरचा, जो 28 ऑगस्ट ते 28 सप्टेंबर हा 1 महिना रिझर्व ठेवायचा आहे. तर आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी कंप्लीट प्रिपरेशन केलोय, आपली तयारी तशी झाली आहे असं म्हणायला वाव आहे. त्याच्यामध्ये आपला पहिला ऑब्जेक्टिव्ह गोल आहे या ठिकाणी पूर्व परीक्षेमध्ये आपल्याकडे क्वेश्चन्स आहेत 100, त्याला गुण आहेत 200. तर यामध्ये आज आपण या विषयावर बोलणार आहोत तो म्हणजे राज्यघटना, polity. पॉलिटीचे क्वेश्चन्स आहेत एक्झाममध्ये 15, त्याचे गुण आहेत 30. तर आपल्याला ह्या 15 क्वेश्चनवरती स्पेशल काम करायचंय. इथून पुढे आता मी मगाशी बोलल्याप्रमाणे मे आणि जून हे 2 महिने समोर ठेवून आपल्या टार्गेटला इथं अचीव करणे ही अत्यावश्यक बाब आहे. कारण काय होतं, सायन्स बराच आवाक्याच्या बाहेर जातो, काय विचारतायत ते अनेक वेळा आउट ऑफ जाताना दिसतंय. भूगोल काही केलं तरी तो आठवत नाही, करंट काय विचारतायत तेच वाचावं की नाही ते सापडलेलं नाही, अशी सध्या परिस्थिती झाल्यासारखी दिसते. इतिहास अनेक वेळा प्राचीन, मध्ययुगीन, समाजसुधारक डोक्याला बरेच ताप देऊन जातात.
इकॉनॉमिक्स प्रश्न समजत नाही, डेटा कुठून सापडला समजत नाही, आणि राज्यघटना कन्फ्यूज करते परीक्षेमध्ये, पण किमान पुस्तकाच्या बाहेर जात नाही, नोट्सच्या बाहेर जात नाही, तर आपल्याला तेवढे मार्क मिळवता आले पाहिजे. हे टार्गेट असणार आहे आपल्या या लेक्चर्समध्ये. ते म्हणजे 13 मिनिमम 14 अवरेज आले पाहिजे. हे आले पाहिजे असं मी का म्हणतो, कारण लास्ट दोन्ही तिन्ही वर्षी जे काही राज्यसेवेचे प्रिलिम्सचे पेपर झालेत त्यात तुम्ही सगळे पेपर काढून बघा, कुठल्याही मी त्या त्या पेपर नंतर दिलेल्या एक्सप्लेनेशन लेक्चरमध्ये सांगितलंय, एकच क्वेश्चन आहे जे मी शिकवलेला आलेला नव्हता. बाकी all questions A to Z questions हे आपल्याला कुठे ना कुठे मी दिलेले नोट्स आहेत, पेपर्स आहेत, लेक्चर्स आहेत, या माध्यमातून ते प्रश्न आलेले दिसतात. तुमच्यापैकी कुणालाही हे मी 13 ते 14 क्वेश्चन्स एक्सपेक्टेशन ठेवतोय. काहीही वाट लागली, कितीही मिस्टेक झाल्या तर 10च्या खाली गेला नाही पाहिजे, हे मात्र बेंचमार्क असलंच पाहिजे. आणि 13 ते 14 क्वेश्चन बरोबर करणे म्हणजे 26 ते 28 गुण मिळवण्यासारखा आहे. आपल्याला जे 200 मार्क मिळणार आहेत त्यातले जर 28 मार्क मिळणार असतील तर किती मोठं प्रिपरेशन, किती मोठं प्रपोर्शन पॉलिटीचं आहे याचा अंदाज येतो. आणि या पद्धतीने इथून पुढे अभ्यास करण्यासाठी काय काय करावं लागेल त्याच्याबद्दलचा हा पार्ट आहे. ते म्हणजे फर्स्ट आपण जे टॉपिक घेणार आहोत ते टॉपिक असणार आहेत एकूण 35. राज्यघटनेचे 35 टॉपिक म्हणजे काय असणार आहे, तर इथं संविधान सभा आहे. संविधान सभा, संविधान सभेमध्ये आपण दोन घटक याप्रमाणे बघतो. ऐतिहासिक कायदे पाहतो, ऐतिहासिक कायदे, आणि त्यानंतर संविधान सभाच पाहतो, संविधान सभा. हे दोन मिळून एक टॉपिक समजतो. आणि त्यानंतर आपला टॉपिक सुरू होतो राज्यघटनेप्रमाणेच उद्देश पत्रिका. त्यानंतर टॉपिक आपला राज्यघटनेप्रमाणे सुरू होतो, पुस्तकाप्रमाणे गाईडप्रमाणे नाही, कारण प्रश्न आयोग राज्यघटनेप्रमाणे विचारतोय, अभ्यास राज्यघटनेप्रमाणे करायचा. त्यानंतर राज्यघटनेतला भाग 1 आहे, याच्यामध्ये आर्टिकल 1 ते 4 आहे. त्यानंतर भाग 2 आहे, त्याच्यामध्ये आर्टिकल 5 ते 11 आहे. या आर्टिकल प्रमाणे आणि चॅप्टर्स प्रमाणे असे एकूण आपले जे भाग आहेत ते 22 आहेत. आर्टिकल 395 पर्यंतचा घटक आहे. हे टॉपिक आणि आयोगाचा पॅटर्न राज्यसेवा प्रिलिम्सला ज्याप्रमाणे आयोग विचारते अशा पद्धतीने हे एकूण 22 तर चॅप्टर राज्यघटनेचे इथेच आहेत. पण त्याच्याशिवाय त्याच्या सप्लिमेंटरी येणारे घटक जे आहेत म्हणजे जसं की ऑल पार्ट्स, ऑल शेड्यूल्स, विषयसूची, अनुसूची, अमेंडमेंट, जजेस, जजमेंट्स हे सगळे रिलेटेड बघितले तर असे जवळपास point, sub point, sub topic याच्यासहित घटक आपण विचारात घेतला तर एकूण 35 टॉपिक पर्यंत जाता येतं. आणि ह्या 35 टॉपिकला मी आपल्या या बॅचमध्ये कव्हर करतोय. राज्यसेवा प्रिलिम्सचा कुठलाही सिलेबस बाकी राहिलाय असं होणार नाही. या पद्धतीने एकूण 35 टॉपिक बद्दलचा प्रश्न या माध्यमातून आपला कव्हर होणार आहे. त्याच्यावर लेक्चर जे होणार आहेत ते एकूण मिनिमम 50 ते 55 हे मिनिमम सांगतोय, एक दोन जास्त होतील पण कमी नाही. याप्रमाणे 50 ते 55 लेक्चर असणार आहेत. लेक्चर सगळे रेकॉर्डेड स्वरूपात असणार आहेत, म्हणजे तुम्हाला हे आत्ता नवीन शूट झालेले, नवीन तयार झालेले, मी आत्ता रेकॉर्डिंग करून अपलोड केलेले सेपरेट ऑफलाईन क्लासमधले नाही, ते लाईव्ह नाही, ओल्ड नाही, लेटेस्ट आत्ताच्या ऑल अपडेट करंट अफेअर्स सहित जे आत्ता 2025च्या प्रिलिम्सच्या नवीन पॅटर्न प्रमाणे लागणार आहेत अशा सर्व टॉपिकला कव्हर करण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं इथं मिनिमम 50 ते 55 लेक्चर असणार आहेत. ते कदाचित 55-60 पण होऊ शकतात. सिलेबस जेवढ्या ज्या लेक्चरमध्ये जसा कव्हर होईल त्याप्रमाणे असेल, पण मिनिमम एवढे लेक्चर असतील. त्याचा ड्युरेशन काय आहे? साधारण 1 ते 1.5 तासाचा एक लेक्चर्स, म्हणजे काही लेक्चर्स 50 मिनिटाचे असतील, 1 तासाचे असतील, 1.25 तासाचे असतील, 1.5 तासाचे असतील, जसा टॉपिक संपतो त्याप्रमाणे ते टॉपिक असणार आहेत. पण अशा पद्धतीने एकूण लेक्चर असणार आहेत. लेक्चर सोबत काय असणार आहे? बॅच संपूर्ण अपलोड होईल. कधीपर्यंत अपलोड होईल? 15 ते 18 मे पर्यंत होईल आहे. कारण आत्ता लेक्चर्स मी एक एक शूट करत तुम्हाला अपलोड करून देतोय. मग उद्या कदाचित एक होईल, परवा 2 होतील, त्या परवा 4 होतील, एका दिवशी एक येईल, एका दिवशी 2 येतील. ते तुम्ही तुमच्या पद्धतीने कधीही कसंही लेक्चर बघू शकता. पण ऑल लेक्चर 18 मे च्या अगोदरपर्यंत सगळे अपलोड झालेले असतील. म्हणजे इथून 20 डेज मध्ये आपल्याला सगळे लेक्चर्स आपल्या या कोर्समध्ये pera institute च्या ॲपवरती हा कोर्स लॉन्च झालेला आहे. कोर्स पाहायला सुरू करू शकता. आत्ता कोर्स तुम्हाला बघता येईल. याप्रमाणे हे घटक तुम्हाला डेली आत्ता इमिडिएटली लेक्चर्स पाहायला सुरू करू शकता. एक लेक्चर, 2 लेक्चर तुम्हाला आत्ता जसं स्टार्ट करता येईल ते करू शकता. पण ऑल लेक्चर्स हे मात्र 18 मे पर्यंत कंप्लीट अपलोड होणार आहेत. वॉच टाइम किती असणार आहे? वॉच टाइम 6 महिन्यापर्यंत असणार आहे. म्हणजे तुम्ही आत्ता लेक्चर्स घेतल्यानंतर इथून 6 महिन्यापर्यंत बॅच असणार आहे. मग तुम्ही लेक्चर्स तुम्ही सप्टेंबरमध्ये घेतलात, सॉरी ऑगस्ट जुलैमध्ये घेतलात, ऑगस्टमध्ये घेतलात, तर त्याचं पुढे 6 महिने घेऊन काही उपयोग नाही. कारण तुम्ही सप्टेंबर नंतर पुढे परीक्षा गेली आहे, पुढे परीक्षा आहे 2-3 महिन्यावर, मग त्याचा ड्युरेशन ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये पण आहे, तर त्याचा उपयोग काहीच नाहीये. कारण तुमची परीक्षा सप्टेंबरमध्ये आहे, तर तुम्हाला आत्तापासून लगेचच लेक्चर बघायला मिळावं या पॉईंट ऑफ व्ह्यूने हे 6 महिन्याचा ड्युरेशन दिलेला आहे. कारण या बॅचचा, या कोर्स लेक्चरचा मेन मोटो आहे सप्टेंबर 2025 ची एक्झाम आहे. त्यामुळे तुम्ही इमिडिएटली आत्तापासून म्हणजे मे, जून, जुलै ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हे 6 महिने तुमच्या प्रिपरेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं मिळणे अपेक्षित आहे. या ऑब्जेक्टिव्हनं मी तुम्हाला हा कोर्स लेक्चर दिलेला आहे आणि एक्झाम वेळेवर होते त्याप्रमाणे आपला ड्युरेशन हे तसाच पुढे इम्प्लिमेंट व्हावा अपेक्षित आहे. आणि जर काही बॅड लकनं एक्झाम पुढे एखाद्या महिन्याने पुढेच गेले असेल तर त्या त्या वेळेला तुम्हाला हा कोर्स लेक्चरचा ड्युरेशनही वाढवून दिला जाईल आहे. पण आपण असं कुठलंही एक्सपेक्टेशन सध्या न करता परीक्षा सप्टेंबरमध्ये आहे तर आपण सप्टेंबरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तयारी करणं मोस्ट एक्सपेक्टेड आहे आणि त्याला 6 महिन्याचं ड्युरेशन इथून प्राप्त होणार आहे. बॅच मधले लेक्चर्स तुम्हाला 4 वेळेला पाहता येणार आहे. एकदाच लेक्चर बघितलात की पुन्हा बघावंच लागणार नाही. या पद्धतीने त्याचं स्ट्रक्चर असणार आहे, नोट्स असणार आहेत, पेपर असणार आहेत, ते तुम्हाला एकदाच बघावं लागेल. पण देतोय आपण वेळ, किमान तुम्हाला 4 वेळेला लेक्चर बॅच पूर्ण बघता येईल. त्यानंतर आता हे झालं लेक्चर्स, पण या बॅचमध्ये अजून काय आहे? या बॅचमध्ये नोट्स आहेत. सर्व टॉपिकवर तुम्हाला एकत्रित PDF स्वरूपात नोट्स मिळतील. म्हणजे टॉपिक वाईज सेपरेट सेपरेट न करता ऑल टॉपिकचं एक कंपायलेशन पूर्णपणे प्रिंटेड स्वरूपातलं नोट्स मिळणार आहेत. त्याच्यामध्ये सगळेच घटक कव्हर केलेले असतील आहे. तुम्ही हे डाउनलोड करू शकता, प्रिंट करू शकता, झेरॉक्स काढून तुमच्याकडे रिव्हिजनला घेऊ शकता. म्हणजे तुम्ही आता कोर्स घेतलात की तुम्हाला सगळे नोट्स अपलोड झालेले दिसतील, मग तुम्ही लगेच प्रिंट काढू शकता. जसं जसं मी पुढे टॉपिक घेतोय त्या टॉपिक प्रमाणे पुढे समोर नोट्स ठेवून तुम्ही ते रीड करू शकता. याप्रमाणे हे इथून तुम्हाला बघता येईल आहे. त्यासोबत या बॅचमध्ये आपण टेस्ट घेणार आहोत. टेस्ट घेणार आहोत डेली पेपर्स. तुम्हाला दररोज पेपर अपलोड झालेले दिसतील. असे एकूण 50 पेपर अपलोड होणार आहेत. ते पेपर इथून एका दिवशी एक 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 याप्रमाणे पुढे 50 दिवसात 50 पेपर होतील आहे. हे एकाच दिवशी डायरेक्ट 10-15 पेपर मिळणार नाहीयेत. ह्याच्यामध्ये दररोज एक पेपर अपलोड होईल. एकूण 50 पेपर्स तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहेत आणि प्रत्येक पेपर हा एकेका टॉपिकवर असणार आहे. काही टॉपिकवर एक पेपर, काही टॉपिकवर 2 पेपर, आणि हा प्रत्येक पेपर जो असणार आहे तो 10 क्वेश्चनचा एक पेपर असणार आहे. 10-10 क्वेश्चनचे असे 50 पेपर्स म्हणजे 500 क्वेश्चन्सचा सराव या माध्यमातून तुमचा होणार आहे. प्रत्येक टॉपिक जसा लेक्चर होईल तसं त्याच्यावर तुम्हाला 1 2 1 2 पेपर 10-10 मार्काचे मिळतील. तसंच तो टॉपिक संपला वरचा की मग त्या टॉपिकवर 20 क्वेश्चनचा एक पेपर मिळणार आहे, तोही याप्रमाणे असणार आहे. त्या टॉपिकला कंप्लीट रिवाइज करता येईल याप्रमाणे त्याचं स्ट्रक्चर असेल. हा इथला ऑब्जेक्टिव्ह. त्यानंतर संपूर्ण अभ्यासक्रम म्हणजे तुम्हाला पूर्ण सिलेबस झाल्यानंतर एक 100 मार्काची टेस्ट, पूर्ण 100 मार्काची टेस्ट राज्यघटनेवर सॉल्व्ह करता आली पाहिजे. म्हणजे फक्त राज्यघटनेचे 100 क्वेश्चन्स असं असलेला पेपर आपण अवरेज 5 पेपर सोडवणार आहोत. आता 500 क्वेश्चन्स हा पेपर 500 झाले आणि 20 क्वेश्चनचे आपण 20 पेपर घेणार आहोत. मग आता या माध्यमातून तुम्हाला पेपर 20-20 क्वेश्चनचे बघितले तर असे ऑलमोस्ट 400 क्वेश्चन मिळणार आहेत. हे 500 क्वेश्चन, हे 400 क्वेश्चन, 900 क्वेश्चन असणार आहेत. त्यानंतर हे 50 पेपर्स म्हणजे हे पुन्हा 500 क्वेश्चन्स, 1300 क्वेश्चन्स. 1300 क्वेश्चनचा सराव आपल्या बॅचमध्ये होणार आहे. टॉपिक 35 आहेत, नोट्स प्रिंटेड आहेत आणि 1300 क्वेश्चनचा सराव आहे. आणि हे सगळं स्ट्रक्चराईज तुम्हाला मे मध्येच कंप्लीट होऊन मिळणार आहे. तुम्ही त्याच्यावर जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर 4 महिने रिव्हिजन करू शकणार आहात. कुठलंही पुस्तक, <clears throat> कुठलंही रेफरन्स, गाईड काहीच वापरायची गरज नाही. कंप्लीट फक्त लेक्चर बघितलेत, समोर नोट्स ठेवलेत आणि त्याच्यावर पेपरचा सराव केलाय. Then all विषय क्लोज. या कोर्सला तुम्ही ॲपमध्ये पाहायला विसरू नका आणि या कोर्सबद्दलची डिटेल माहितीही तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या लिंकच्या खाली मिळणार आहे. जरूर हा कोर्स पहा आणि राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी राज्यघटनेसाठी 13 ते 14 मार्क मिळवण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आत्तापासून आज इमिडिएटली तयारी करायला विसरू नका. पुन्हा भेटू आता पुढच्या लेक्चरमध्ये आणि तो लेक्चर असणार आहे आपण जे 35 टॉपिक घेणार आहोत ते 35 टॉपिक कोणते आहेत, टॉपिक कसे कसे आहेत, त्याच्यामध्ये काय काय घटक आहेत, ते कोणते विषय कसे असणार आहेत, त्या टॉपिकचं विश्लेषण असणार आहे. ते टॉपिक, त्या टॉपिकवरचं मार्कांचं वेटेज, आयोगाचा पॅटर्न कसा असणार काय, त्याच्याबद्दलचं लेक्चर असणार आहे. आणि त्यानंतर इमिडिएटली आपल्या सिलेबसचे टॉपिक वाईज लेक्चर आपल्याला मिळायला सुरुवात होतील. पुन्हा भेटू. All the best.